नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझी नवीन घरातली देवपूजा आणि मंगल कलशाची स्थापना मी कशी केली ते दाखवते. आता तुमच्याबरोबरच म्हणजे तुमच्याशी बोलता बोलताच मी मंगल कलशाची स्थापना करणार आहे. तुमच्यापैकी भरपूर जणांना या मंगल कलशाच्या बाबतीत प्रश्न असतात, कुलदेवीचा मंगल कलश आपण आपल्या देवघरामध्ये कशा पद्धतीने ठेवू शकतो या बाबतीत. तर मग मीही मंगल कलशाची स्थापना करते. तुम्हाला काही अजून प्रश्न असतील, समजा व्हिडिओतून त्याची उत्तरं मिळाली नाहीत तर कमेंट्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये आपापल्या कुलस्वामिनीचं नाव नक्की लिहा. चला तर मग मंगल कलशाची स्थापना करते. तर आता बघा, इथे मी तांब्याचा तांब्या स्वच्छ करून घेतलेला आहे, त्यामध्ये पाणी भरलेलं आहे. तुमच्याकडे गंगाजल असेल तर तेही तुम्ही भरू शकता किंवा आपलं साधं पाणी, घरातलं स्वच्छ पाणी तुम्ही याच्यासाठी भरू शकता. आता हा जो लाल पिवळ्या रंगाचा धागा असतो याला कलावा किंवा रक्षासूत्र असं म्हटलं जातं आणि तुमच्याकडे तो नसेलच तर मग तुम्ही एखादा पांढरा धागा घ्या, साधारणतः 5 पदरी, आणि त्याला हळदी कुंकू लावून लाल आणि पिवळ्या रंगाचं तुम्ही करून घेऊ शकता. आता ही आहे सुपारी, 1 रुपयाचं नाणं, हळकुंड, याच्यामध्ये आपण टाकूया हळदी, कुंकू, फूल आणि अक्षता. या कलशाच्या सर्व बाजूंनी मी हळदी कुंकवाची बोटं ओढून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. त्याच्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे. 5 बोटं आपण ओढून घ्यायची किंवा 5 नाम ज्याला तुम्ही म्हणू शकता. तर अशा पद्धतीने आता ही विड्याची पानं लावते, याला आपण नागवेलीची पानं असंही म्हणतो. तर हा मंगल कलश आपल्याला कायमस्वरूपी ठेवायचा असतो. यातलं पाणी आपण दर पौर्णिमेला, दर अमावस्येला असं बदलू शकतो किंवा 1-2 दिवसांमिळून बदललं तरी पण चालेल. हे पाणी तुम्ही तुळशीला न घालता एखाद्या झाडाला घालायचं आणि यातलं थोडंसं पाणी, म्हणजे पहिल्यांदा हे पाणी जे असतं तर यातलं थोडंसं पाणी तुम्ही तुमच्या घरभर शिंपडू शकता, फक्त टॉयलेट बाथरूम सोडून किंवा घराच्या चारी कोपऱ्यांना शिंपडू शकता आणि बाकी पाणी मग झाडांना घालून द्यायचं. पुन्हा तांब्या स्वच्छ करायचा आणि पाणी नवीन भरून, नवीन पानं तुम्हाला प्रत्येक वेळा लावायची असतील तर लावा, नाहीतर मग नाही लावली फक्त नारळ ठेवत गेला तरी चालेल. तर हा पाण्याने भरलेला आणि शेंड्या असलेला नारळ आहे. तर शेंडीची म्हणजे देठाची बाजू आपल्याला अशी वरती करायची आहे.
हे बघा, तर खूप सुंदर असा हा मंगल कलश तयार झाला. याला आपण हळदी कुंकू लावूया. आपल्या कुलस्वामिनीचं नावसुद्धा घेऊया. तर आमची कुलस्वामिनी आहे कालिका माता. बोल कालिका माता की जय, बोल कालिका माता की जय. देवघरामध्ये कायमस्वरूपी मंगल कलश ठेवण्याची माझी खूप दिवसाची इच्छा आज पूर्ण होते, कारण तिकडचं वातावरण खराब असायचं तर मला ते ठेवता यायचं नाही, कारण तांब्या पूर्ण काळा कुट्ट दिसेल म्हणून. तर आज पहिल्यांदा माझी ही इच्छा मी पूर्ण करते. बोल कालिका माता की जय. आता देवघरात मी कुलस्वामिनीच्या फोटो शेजारी आणि तुळजाभवानी मूर्तीच्या मागे थोडीशी जागा आहे, तुम्ही बघू शकता, तर तिथे ते ठेवते. खाली थोडी तांदळाची रास मी ठेवते. आपल्या डाव्या हाताला म्हणजे देवीची ती उजवी बाजू येईल, देवीचा तो उजवा हात येईल, तर तिथे मी मंगल कलश ठेवते. तसं आपला जो मंगल कलश असतो तो आपण डाव्या किंवा उजव्या बाजूला ठेवू शकतो, तसं काही नाही. कलशाची जी जागा असते ती अष्टदिशांना आहे, त्यामुळे ओम श्री कुलदेवे नमः, ओम कालिका देवे नमः, बोल तुळजाभवानी आई की जय. आता बघा, वातावरणानुसार या नारळाला तडा जातो किंवा हळूहळू यातलं पाणी संपतं, कधी कधी कोंब येतो, तर काय करायचं विचारतात. तर हा नारळ तुम्ही पाण्यामध्ये सोडून देऊ शकता किंवा अगदीच यातलं पाणी संपलं तर मग हे नारळ तुम्ही वाढवून म्हणजेच फोडून याचा प्रसाद देखील खाऊ शकता. कोंब वगैरे आला तर तुम्ही झाड म्हणून लावू शकता. तुमच्या घरी झाड लावायला जागा नसेल तर मंदिरांच्या ठिकाणी किंवा एखाद्या बागेमध्ये वृक्षारोपण करण्याची संधी तुम्हाला मिळाली तर ते कोंब फुटलेलं जे काही नारळ आहे त्याचं वृक्षारोपण तुम्ही करू शकता. हे जे तांदूळ असतात हे समजा खराब झाले किंवा काळपट झाले तर मग तुम्ही ते पक्ष्यांना वगैरे घालून द्या, किंवा मग तुम्हाला अगदी 8-15 दिवसातच ते बदलायचे असतील, तांदूळ चांगले असतील तर तुम्ही ते तुमच्या स्वयंपाकघरातल्या तांदळात मिक्स केले तरी पण चालेल. आता ही नवीन घरात आल्यानंतरची पहिली पूजा, फुलं वाहते, नमस्कार करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि आपल्या Delhikar Marathi चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोलो नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोलो नमः शिवाय.